श्वास झालं जप माळ मन.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक 11, 12 आणि 13 डिसेंबर 2020. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
आपण आषाढीला जातो पंढरपूरला, लय आनंद असतो आषाढीचा. आषाढीला काय झालं आता या 5-7 वर्षापासून आहे ना नवनवीन नवनवीन गाण्याच्या शिड्या आल्या बघा. फार गोड उदाहरण आहे, जरा लक्ष देऊन ऐका. हे फार आपण ऐकलं असेल बघा. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. गाणं ऐकलंय? आ हे असं लावा ना ट्रॅक्टर मध्ये जरा, लय सुंदर आहे ना महाराज. कोण म्हणतं लावू नका, आमचा गाण्याला विरोध नाही महाराज, पण आताच्या गाण्याला नक्कीच विरोध आहे. काय गाणे आहेत महाराज आताचे, काहीच कळत नाही. हंड्रे मुका नाक मुका हंड्रे मुका नाक, काय त्याला रंग नाही, रूप नाही, त्याला आवाज नाही. काय आवाज आहे महाराज. काय कोण म्हणतं गाणे चांगले नाही महाराज, लय गोड गाणे आहेत महाराज. अहो प्रत्येक चाल ही गाण्याचीच चाल आहे महाराज. तुम्ही अभ्यास करा, वारकरी संप्रदायातल्या कितीतरी चाली गाण्याच्याच आहेत, म्हणजे आपल्याच त्यांनी घेतलेल्या आहेत, त्यांचं नाही घेतलं आपण, त्यांनी आपलं चोरलंय महाराज. आपण अगोदर आहे, त्यामुळे आपल्या चाली तिकडे गेल्या, संगीत आपल्यापासून तयार झालं. फार गोड आहे महाराज. मुरली बजाने वाले, बंसी बजाने वाले, ही जी चाल आहे याच्यावर एक गाणं तयार झालं बघ. दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आके, पूजा करूंगी तेरी. तू म्हणताल महाराज लय गोड आवाज राव तुमचा, मला 10-5 गाणीच, मला 100 गाणी येतात महाराज, पण ते तसले भंगार नाही येत. फार गोड असायचे महाराज. आता काल तसा राहिला नाही, पण फारच गोड असायचे, फार सुंदर महाराज, इतके चांगले लागायचे ना ते आता राहिले नाही. फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. ऐकलं गाणं? ऐकलं हे? हे जर गाणं तुम्ही शिकलात ना, कधीच कुणावर जळणार नाही तुम्ही महाराज. गाणं शिकवायचं महाराज, कधी कोणाची बरोबरी करू नका, कधी कोणावर जळू नका. एखादा श्रीमंत होत असेल तर त्याचे पाय कधी ओढू नका. गावातला एखादा पोरगा शिकत असेल तर त्याच्यावर कधी जळू नका. कधी कोणावर जळायचं नसतं, गाणं शिकवायचं. घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार. लय गोड असं पैसा शिकवणारं गाणं असायचं. वासुदेवाची ऐकावानी, आहा, वासुदेवाची ऐकावानी, जगात नाही राम र, दाम करी काम वेड्या, दाम करी काम. पैशाची जादू लई न्यारी, पैसा पैसा, पैशाची जादू लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेतय झेप, पैशाच्या मागून धाव. अरे पैशासाठी सारी मानस, पैशासाठी सारी मानस, झाली त्याची गुलाम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम. अल्बमच पाठे आपले जुने असायचे, लई गोड असायचे, फार सुंदर असायचे, संगीतच फार गोड होतं. शांताबाई शेळकेंची कविता असायची, त्या ब्राह्मण पुत्रावधूनी शोकाकुल झाला रुमनी, आसवे आणुनी नयनी, तो बदला हा अंत तुझ्या नाशाला, मी पापी श्रावण बाळा. काय सुंदर असायचं. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. आम्हाला पण कविता होती बुवा, फार सुंदर. हंबरुनी वासराले चाटते जव्हा गाय, तव्हा मले गाई मध्ये दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जव्हा ताना, दुष्काळात माईच्या माझ्या आटला होता पाना. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मला पाजत जाय, तव्हा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. आता अशा कविता राहिल्या नाही. आता एक कैलास माझ्या घरी येत असतो, माझा पोरगा आता पाचवीला गेला महाराज, वेदांत नाव आहे त्याचं. एक दिवस आज शाळेत, आता शाळा बंद आहेत, शाळेतून एक दिवस आला आणि मी त्याला सहज विचारलं, म्हटलं का रे मास्तर अशा कविता वगैरे शिकवतो का रे तुला? म्हटलं हो. म्हटलं म्हण ना एखादी. त्यानं लगेच सुरू केलं, पप्पा सांगा कुणाचे आणि पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कुणाची, मम्मी माझ्या पप्पाची.
एवढं म्हणल्यावर मला दम नाही निघाला. मी 12 गावचा पाणी पिणारा महाराज, मी खालून कोरस केला, लेकर कोण्या भूताचे. काय कविता आहेत का काय आहेत, असलं ऐकू नका, चांगलं ऐका. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, किती गोड शब्द आहे. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. या गाण्यात एक शब्द आहे, तो आपल्या पहिल्या चरणासाठी घ्यायचा आपल्याला. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्रेला देवानं मंदिरात जागा दिली, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. ऐकलं आपण गाणं. कान्होपात्रा नावाची मुलगी आहे एक. नामदेवराय म्हटलं, देवा तुझ्या पायाची ताकद सांगतो. ए देवा तुझे पाय मला का पाहिजेत, ऐक देवा. एवढं कारण कळालं ना, पहिलं चरण कळलं अभंगाचं, ध्यानात ठेवा. एक वर्षभर डोक्यातून साखरे महाराज जाणार नाही. ऐका, 16.5 वर्षाची पोरगी होती कान्होपात्रा नावाची, इतकी सुंदर होती दिसायला. सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर हात लागला तिचा तर कमळ उमलायचं, आणि पान जर खाल्लं तर तिच्या गळ्यातून दिसायचं. आपल्या बायकासारखी नाही, डांबरी मेन कापडी काळी बेंद्री आपली नाही ती बरं का. पाहती का वाडाकड चालली भिताडा करती आपली महाराज, एक डोळा एकना किधर बी देखना असली नाही महाराज. इतकी सुंदर होती महाराज, सुकलेलं कमळ उमलावं अशी तिची त्वचा होती. दुर्भाग्य असं होतं, आई माहिती होती, बाप माहिती होता. बापन जाणे तत्वता माता दावणीस. आई माहिती होती, बाप माहिती नव्हता. लोक टिंगल करायची, वेश्येची मुलगी आली, वेश्येची मुलगी आली, सहन झालं नाही. आणि 16.5 वर्षाच्या मुलीनं ज्ञानोबारायांच्या पायाला आपलं मस्तक लावलं. ज्ञानोबा उद्या तुमचा समाधी सोहळा आहे ना ज्ञानोबा, ओ ज्ञानोबा मी तुमचं दर्शन घेते, सांगा ज्ञानोबा माझा उद्धार कशानं होईल. माऊली म्हटले, पोरी पांडुरंगाच्या मंदिरात जा, देवाच्या पायावर डोकं ठेव आणि देवाला कधी विसरू नको. पोरगी पांडुरंगाच्या मंदिरात आली. नामदेवराय देवाचे पाय का मागतात त्याचं कारण हे सिद्धांत कळेल, अभंग कळेल, ऐका. नामदेवराय म्हटले, देवा पोरगी पांडुरंगाच्या तुमच्या मंदिरात आली, पायात घुंगर बांधायचे, गळ्यात विना, हातात चिपळ्या, गोड नाचायची, गोड भजन करायची. हो, तिचं दिसणं, तिचं गाणं, तिचं नाचणं समाजाला आवडलं आणि पंढरपूर बिदरच्या राजाच्या बादशाच्या ताब्यात होतं. आणि त्याची नजर मुलीवरती पडली. अरे म्हटले, एवढी चांगली नाचणारी मुलगी मंदिरात काय नाचते, आपल्या दरबारात आणा. पकडणारे मागे लागले, पोरगी पुढे, पकडणारे मागे, पोरगी पुढे, पकडणारे मागे. आणि 16.5 वर्षाच्या मुलीनं देवा तुझ्या पायावरती डोकं ठेवलं. ए देवा तुझे पाय का मागायलो, तुझ्या पायावरती 16.5 वर्षाच्या पोरीनं डोकं ठेवलं आणि जसं डोकं ठेवलं तसं आपला प्राणच तुला देऊन टाकला. लोटण्याचा प्रयत्न केला तर प्रेतच खाली पडलं. 4 दिवस मंदिर बंद राहिलं आणि 4 दिवस एकच चर्चा चालली, काय करायचं या मुलीचं, काय करायचं या मुलीचं, कुठं माती करायची. एक जण ब्राह्मण देवा म्हटलं, हिला मंदिराच्या बाहेर काढा.
एक ब्राह्मण देवा म्हटलं दोन गाणाव लागेल. तिसरे ब्राह्मण देवा म्हटले श्लोक म्हणावं लागेल, हिला मंदिराच्या बाहेर काढा, हिला स्मशानात जाळून टाका. चौथे म्हटले ज्याची यादी लागली म्हणतात सगळे ब्राह्मण गोळा झाले. महाराज यादी ऐकले आणि एक अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण होते, ते म्हटले असलं काही पण सांगू नका, ज्या अर्थी या मुलीनं देवाच्या पायावरती जीव दिलाय, मुलगी सामान्य नाही, रात्रभर प्रेत मंदिरात ठेवा, शेजारी मी झोपतो आणि देव जे सांगेल ते करतो. पूर्वीच्या काळातल्या साधूला देव बोलायचा कैलास महाराज, आपल्यासारखे नव्हते ते, रुपया घेतला नव्हता त्यांनी. मधल्या गाभाऱ्यात कान्होपात्रा झोपवली आणि शेजारी झोपले ते अनंत शास्त्री. आणि 1 वाजता विटेवरच्या अनंतानं झोपलेल्या अनंताला आवाज दिला, हे अनंता रे, हे अनंता रे, हे अनंता, तुझं मी सांगतसे अनंता, पाहे पा कान्होपात्रा पवित्रा. अनंता, या मुलीसारखी पवित्र वस्तू जगाच्या बाजारात नाही. अंत कालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, माझ्या पायावरती या मुलीनं जीव दिलाय. उजव्या हाताला मंदिरात समाधी बांधा तिची, उजव्या हाताला रात्रीतून समाधी बांधण्यात आली. समाधीवरती एक झाड उगवलं. तुमच्यापैकी कुणीही पंढरपूरला देवाच्या दर्शनाला गेलं ना तर पहिलं दर्शन तुम्हाला देवाचं नाही मिळत, पहिलं दर्शन तुम्हाला कान्होपात्रेच्या झाडाचं घ्यावं लागतं. साखल दंडानं बांधून ठेवलंय ते झाड फक्त तुमच्या माझ्या दर्शनासाठी. देवाला विचारलं नामदेवरायनं, देवा अजबच कारभार आहे तुझा, आम्ही येतो दर्शनाला तुझ्या, आणि आम्हाला दर्शन कोणाच देतो? कान्होपात्रेचं. नामदेवरायला देव म्हटले, नामा अरे माझ्या पायावरती त्या पोरीनं जीव दिला, तिच्यासारखं मला कुणीच आवडत नाही. नामदेवराय म्हटले, मग देवा एका वेश्येच्या मुलीला, अपवित्र कुळातल्या मुलीला, जिला आई माहिती आणि बाप माहिती नाही, एवढ्या अपवित्र कुळातल्या मुलीला पायावर डोकं ठेवल्यावर जर मंदिरात जागा देतो तर दुसरा आम्हाला कशाला काय देतो? चरण सेवा खंडित, तुझे पाय देऊन टाका. नामदेवराय म्हटले पाय द्या, देव म्हटले 10:45 वाजले नामा, आणखी काय देऊ आणखी?
वास
वा गायक वा.
वास
ओ वा वा. एका कवीचं वाक्य बरं का, ये भगवान भी क्या अजीब चीज है, जरा लक्ष देऊन ऐका. ये भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल और दिमाग के बीच में गला देता है. काहीला आता कळल, काहीला उद्या कळल. हे मार्मिक आहे, मार्मिक, काहीला उद्या कळल हे, पण शिकण्यासारखं आहे. काय, भगवान भी क्या अजीब चीज है, बराबर दिल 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 म्हणजे आमिर खानचा नाही, त्याचा पिक्चर होता आपला बरं का. बराबर दिल और दिमाग, दिल और दिमाग के बीच में गला देता है. वर दिमाग आहे, खाली हृदय आहे, इथं दिल आहे, मधात गळा आहे. आता ऐका, ते संतोष कैलास महाराजांनी, आमच्या सोपान महाराजांनी एवढी गोड प्रमाण दिली आपल्याला बरं का. तुम्हाला एक खरं सांगू, हे इथून निघावं म्हणजे इथून असलं पाहिजे, इथं सुचावं, इथून निघावं आणि मग ते गोड वाटतं महाराज. म्हणून गायक तो उद्धाराला. एखादं गाणं खरंच लता मंगेशकरांना देवासाठी गावं, खरंच एखादं गाणं गायकाने देवासाठी गावं. म्हणून चित्रपटसृष्टीतले गायकाचे गाणे ऐकून आपल्याला भुरळ पडते, आपण कानामध्ये घालतो सारखा असं डुलत, मला वेड लागले. चित्रपटातले गाणे ऐकून तुम्हाला भुरळ पडेल बघा, पण आमच्या कैलास महाराजांचा, सोपान महाराजांचा वारकरी चालींचा हा आवाज ऐकून तुम्हाला भुरळ नाही पडणार, मग तुम्हाला भगवान बाबांच्या समाधीपर्यंत जाण्याची ताकद मिळेल. म्हणून गायक तो उद्धाराला फार गोड प्रमाण दिलं. काय आणखी एक द्या, वास द्यावा पंढरीचा, उदंड पाहिले उदंड ऐकिले. हे आमच्या महाराजांची चाल आहे बरं का. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. फार गोड चाली. महाराज म्हटले बुवा ऐशी चंद्रभागा ऐशी ऐसा विटेवरी देव कोठे, दुसरं देऊ नका, वास द्यावा. पण म्हणून जगात सांगतो, काशीला मेल्यावर मोक्ष मिळतो तुम्हाला. काशी मेल्यावर मोक्ष देते, पण पंढरपूर जिवंतपणे मोक्ष देतं. माझा हे वायदा आहे तुम्हाला, कुठंच जाऊ नका जगात, पंढरपूरला जा. मोक्ष देऊन उदार काशी होय कीर, परी वेचने लागे शरीर गावी. मरावं लागतं काशीला, मरावं लागतं रे, पंढरपूरला जा. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळ जिवंतपणे कळस. बघा आमच्या गावात एक म्हातारा गेला आता लॉकडाऊन मध्ये, त्याला आम्ही अण्णा म्हणायचो. हा अण्णा अण्णा, ते अण्णा असा होता, गावात नुसत्या चोऱ्याच करायचं. चोऱ्या बी उत्तम करीत नव्हता. चोराचे दोन प्रकार आहेत, एक उत्तम चोर आहे, चोर दोन आहेत. उत्तम चोर सोनं चोरतो, पैसे चोरतो, डबर हान, मुरुम हान, रस्ता हान, भंगार. उत्तम चोर बर का, कळला ना? डबर खाय, मुरुम खाय, रस्ता खाय, हायवे खाय, म्हणजे उत्तम चोर. भंगार चोर तसा नसतो. सप्ताच्या मंडपातल्या चपलाच हान, पकवाजाचे गट्टेच घेऊन जाय, कणिकच खिशात घाल, मायकावाल्याचं दांडाच घेऊन जाय, कापूसच येचून आण, मकाचे कणसच हाण, कुठं ऊसच तोडून आण, आणि कोणाचे ते भंगार चोर. असं काही चोरायचं ते गावात नावच पडलं त्याचं चोर अण्णा. काय काय नाव पडलं महाराज? चोर अण्णा नाव पडलं. चोर अण्णा, चोर अण्णा आला, चोर अण्णा आला म्हणलं की लोक दरवाजा लावायचे, पक्का चोर असा. आणि 60 वर्ष चोऱ्या केल्या आता महाराज, आणि 60व्या वर्षी मेला गावात. तर ते 60 वर्षापूर्वी ते चोऱ्या सोडून द्याल, त्या मंदिरात बसला होता आणि मंदिरात पोथी लावली होती. पूर्वीच्या काळामध्ये पोथ्या लावायचे, म्हणजे भोंगा बाहेर होता आणि ते एक जण पोथी वाचायला होता आणि एक जण अर्थ. तुमच्याकडे असतं का हे? पोथ्या आहेत का तुमच्याकडे? एक जण वाचायला, एक जण तुमच्याकडे ना वाचायला, एक जण अर्थ सांगायला. लय मजा राहते महाराज. ते जे शाळेतच गेला नाही तो वाचायला असतो महाराज. बापरे म्हणलं शाळेतच गेला नाही, वाचतो कस काय, लय हुशार असते ते. आणि अर्थ सांगायला तर इतका महाराज येडा असतो, काही मिळत नाही त्याचा. आमच्या गावात तर लय भारी येते दोघं जण, एक जण वाचायला, एक जण. एकदा रामायण सुरू होतं गावात आणि उगं मी आपल्या रस्त्याने चाललो होतो आणि रामायणात उभी आली, गाईचे गळती लोचन. वाचणार म्हणलं अर्थ इतका चांगला होता त्या ओवीचा. राम प्रभू वनवासाला निघाले तर गायीच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले, असा त्याचा भाव होता. काय काय काय, राम प्रभू वनवासाला निघाले तर गायीच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. सांगणाऱ्याला उमजलंच नाही महाराज हे. सांगणारा म्हटला मायबाप लय कठीण अर्थ आहे. आता काय कठीण अर्थ आहे याच्यात? म्हटले लय कठीण आहे. राम प्रभू वनवासाला निघाले तर गायीच्या अंगाचे गोचिड चटा चटा गळून पडले. अरे कुठं आसवन कुठं गोचिडन, काय माणसं, अरे काय अर्थ आहे का काय, असं कुठं असतं व्हय? असं नाही महाराज, काही पण अर्थ सांगू नका महाराज. गगन शब्द आला रामायणात, गगन. एक जण म्हटलं देवानं गंगाकडं तोंड केलं, गगन नका नका नका, असं अर्थाविन पोथी वाचून. आमच्या गावात चांगला आहे, काशीखंड चालू होता आणि भोंगा बाहेर होता आणि चोरांना तंबाखू मळीत होता आणि तेवढ्यात चोरांनाच्या कानावर आवाज आला, एखाद्या माणसानं कितीही चोऱ्या केल्या आणि चोरी करणारा जर काशीला मेला तर चोऱ्याचा अजिबात पाप लागत नाही.
अण्णाच्या हातातली तांबाखूच खाली पडली. बाबो म्हणला, लय सोपा मंत्र आहे राव म्हणला, काशीला मेलं की पापच नाही. 10:30 तर त्यांनी मला फोन केला, हॅलो कुठे आहेत बाबा? म्हणलं घरी आहे. कोण बोलतंय? म्हणले अण्णा. काय मेळ? म्हणले घरी यायला लागलो. म्हणलं अण्णा कशाला यायला लागलो? अण्णा घरी यायचा तर सोफा घेऊन जायचं. अहो ते 10:30 घरी आलं मारा, तर मी असं सोफ्याला धरूनच बसलो. आमच्या बायकोला म्हणलं तू टीव्ही धर, ए पोराला म्हणलं खेळण्या धरा, सावधान अण्णा आलाय. आम्ही असे पकड धरूनच मला ते आलं, ते तिकून आलं, ते म्हणलं ओ बाबा असे वस्तू नका धरू म्हणलं, आज काही चोरीचा प्लॅन नाही म्हणलं. म्हणजे मग कशाला आलं ते? ते मार्ग विचारायचा होता. कुठला? म्हणले काशीचा. काय मिळ? म्हणजे गावात पोथी चालू आहे ना, त्याच्यात वर्णन आलंय एखादा माणूस जर काशीला मेला तर त्याला चोऱ्याचं पाप लागत नाही. म्हणलं अण्णा तुम्ही गावात कोणाची सुतळी ठेवली नाही राव अण्णा, तुम्हाला काशीला मरण येत असतंय बाई. म्हणलं एक काम करा, आपलं पंढरपूरला जा, आपल्या औरंगाबाद गाडी सकाळी 8 वाजता आहे आमच्या गेवराईतून, मस्त तिनं बसा, 2 वाजता पंढरपूरला उतरा, देवाच्या पायावर माळ मांडा, गळ्यात घाला, उद्यापासून असं काही करू नका. नाही नाही म्हटलं द्या पत्ता. ते डोक्यातच बसलं महाराज काशी. आता हे आमचे वाघ महाराज इकडं निंबोऱ्याला, आता आमचे मित्र आहेत सगळे. आता इकडं फुलंब्रीकडं आलं की सोपान महाराज, तिकडं खाली भोकरदनकडे गेलं की कैलास महाराज, आळंदीला महाराज, तसं आमचे एक मित्र आहेत तिथं माझ्या पाठाला होते आणि त्यांनी मोठा आश्रम केला तिथं. मी त्याला पत्ता त्याचा लिहून कशाचं जात आहे म्हणलं हे, पण ते त्या शास्त्रीचाच फोन आला मला, तू हॅलो बाबा तुमच्या गावचे कोणीतरी अण्णा आलेत, म्हणलं जरा जपून राह, तो हे पुस्तकं आणील म्हणलं सारे, तू जपून राह बाबा म्हणलं. अहो 6 महिने वाघ महाराज हे राहिला ना तिथं, हे अण्णा चोर अण्णा, सकाळी बदामाचा शिरा हाणायचा, दुपारी जिलेबी वाढायचा, संध्याकाळी असे गुलाबजामुचे गोळेच हाणायचा महाराज. आहे बमची बम झालं, मारायला गेलं आणि सुधारलं ते. त्याला वाटतं कशाचं मरतो मी, आलं गावाकडं माहितीच नाही कोणाला. 6 महिन्यानं आलं, सुनानं चहाचा कप दिला ना, असं बशीमध्ये चहा असा फुर्र वाढायला गेला, अटॅक आला आणि जाग्यावर गेला. कुठं मारायचं होतं? आता एक लिंक लागली त्यांना बरं का. ऐका ऐका, कुठं मारायचं होतं पोराव? काशीला. मेला कुठं? गावात. आमच्या गावातल्या बाळूनी चटकून फोन लावला, ते नेमकं जिओचं कार्ड आलं तेव्हा फुकटमध्ये. काही काही येडे त्या फुकटच्या कार्डाने मिस कॉल हाणते तो. काय येडे माणसं हे, अरे ते फुकट आहे ना ते, त्याच्यानं पुढे मिस कॉल असतो. आणि ते आलं तर कार्ड मी फोन लावला, ते मला ते म्हणलं बा हॅलो बाबा अण्णा गेले. म्हणलं कुठं? काशीला? म्हणलं नाही नाही गावातच. आम्ही आपले 10-5 जण गेलो, त्याची ताटी बांधली. तिथं गेल्यावर मला माहिती झालं 4 पोरं त्याला. कुठं आहेत? म्हणले डॉक्टर आहेत. चौघं डॉक्टर आहेत. केव्हा डॉक्टर झाले हो? म्हटलं. ते म्हणले तुम्ही आळंदीला असताना तिकडे शिकायला होतं डॉक्टर झाले. कुठे आहेत? म्हणले 2 विदर्भात आहेत, 2 कोकणात आहेत. म्हणलं लय लांब आहेत राव, लावा फोन. आमच्याच मोबाईलमध्ये बॅलन्स लावला तर तिघं उचली नातच, एकानंच उचलला. हॅलो, म्हणलं गावचा महाराज बोला. म्हणलं अण्णा गेले कस काय? म्हणलं जीव गेल्याचंच निमित्त झालंय, निघा. आता पोरग येऊस तर आपल्याकडे पद्धती चौरंगावर बसवतात, 6 इंचाचा खिळा ठोकतात, रुपयाचा ठोकळ्या, शेणाचा गोळा, अगरबत्त्याचा घमघमाट आणि 10-5 म्हाताऱ्या रडायला. तुमच्याकडे राहतं का?
हा सारखंच आहे तुमचं ना आमचं, काय बदल थोडी आहे महाराज. एकाच मराठवाड्यातल्या रडणं लय भारी राहतो हो माड्याच्या भोवतालचं रडणं. कुठून त्या म्हाताऱ्या येत्यात काही मिळत लागत नाही हो. अशा 10-5 जणी सुरू होत्यात, एकदा का डोक्यावर पदर घेतला की त्यांचं सुरू आता जकीची जीप का घेऊन तर ना, पोरगी आली की रोड, पोरग आली की रोड, गाडी आली की रोड, कोणाची गाडी हो महाराज, ती दुसऱ्याची आहे ना, गाडी आली की रोड, गाडी रडायला सुरू झालं महाराज. आपल्याला वेळ कमी असल्यामुळं पहाटे 5:30ला ते कोकणातलं डॉक्टर पोरगा आलं. म्हणलं डॉक्टर करा तयारी करा. ते म्हणलं कशाची? म्हणलं सरपंच. म्हणलं हे असं सरपणात जळीत असतात आमच्या अण्णाला. म्हणलं मग कशात जाळायचं? ए आमच्या बापाची इच्छा होती म्हणलं काशीला जाळायची, निधं जाळीत असतात काय? म्हणलं तू म्हणणं काय? ते म्हणलं काशीला न्यायचं. म्हणलं पागलच काय, आपल्या बिडून काशी 3000 किलोमीटर आणि एवढ्या लांब खांदा. ते म्हणलं आपण रोजाने नेऊ. काय रोजाने नेऊ म्हणल्यावर माझ्या डोक्यात प्लॅन आला. लॉकडाऊन होता, सगळे महाराज रिकामेच होते आमचे. आमच्या कैलासला फोन लावला, हॅलो कुठे आहे? ते म्हणलं काय इकडे गावाकडे पोरगा झालाय, मला आता काय ताण नाही. म्हटलं बिंदास. म्हटलं या इकडे मोठा सप्ताह आलाय 2-3 महिन्याचा. ते म्हणले हा लॉकडाऊन मध्ये? म्हणलं हो लय मोठा सप्ताह, या एकटे येऊ नका. म्हणलं ते सोपान मार झाला बी आणा. ते म्हणले बरं बुवा येतो आम्ही दोघं. ते दोघं आले इकडे, आमचा माऊली तर आमचा गुरुबंधूच माऊली मार झाला. म्हटलं निंबोरा का? ते म्हणले हा. म्हणलं या इकडे मोठा सप्ताह आहे. ती एक आले 3, आमचं हे वादक किरण महाराज 4 आणि मते महाराज 5 आणि मी 1 6, असे 5-6 जण गोळा केले. आणि तिथं आल्यावर ते म्हणले कुठे सप्ताह? म्हणलं हे काय याला खांदा लावायचा आहे. अरे ते म्हणले असं असतो काय सप्ताह, आम्ही एवढाले गायब. अरे म्हणलं याला 3000 रुपये रोज आहे खांदा लावायला. अरे म्हटलं मग बरं आहे ना, मग काय वाईट आहे म्हणले 3000त लावला खांदा, पोरग पुढं रामनाम सत्य हे मेलका जिथं हे रामनाम सत्य हे मेलका जिथं हे रामनाम सत्य हे मेलका जिथं हे. दर गावाला मुक्काम पडायचा. 10-5 दिवसांनी ते मड सडलं, त्याचा वास यायला लागला आणि गावातला एक पाटील आला, ए देव बाप्पा उचला मड. आमच्यात काय कोणी देवबाप्पा नव्हतं बा. मी म्हणलं राव पाटील देवबाप्पा कसं काय म्हटले? ते म्हणले तुम्हाला शेंडी नाही का? सध्या लोक शेंडीला अँटीना म्हणतात, अँटीना. अहो एक पोरगा मला औरंगाबादच्या मध्यवर्ती बस स्टँडला म्हणला होता एकदा, बाबा कुठे तुमचा आज अँटीना? म्हणलं तो ह्या बापाच्या माडीवर काय लोक येत महाराज, अँटीना म्हणतात लोक महाराज लय वाईट राव. उचला म्हणला मड उचला, लोक थांबून द्या ना गावात महाराज. नदीला मुक्काम करायचो महाराज आम्ही, अशी 5च किलोमीटर काशी राहिली आणि वास येतो म्हणून अण्णाच्या अंगावर असं फडकं टाकलं, पोरगं रेस्ट हाऊसला झोपायला गेलं, अण्णाच्या अंगावर असं फडकं टाकलं, पोरगं रेस्ट हाऊसला. भजनी मंडळ हे कैलास महाराजांनी मला असा चिमटा घेतला, म्हटले बाबा फशीला राव म्हणलं तुम्ही आम्हाला, काय झालं? हे असं असतं काय, मित्र मैत्री खातीर आम्ही 4-5 जण आलो राव, तुम्ही आम्हाला फशीला राव. म्हणलं काय? ते म्हणले 3000त कुठे वास घेत असतात का, असं वास घ्यायचा खांदा घ्यायचा.
आम्ही गायक येत राहू. मी म्हणलं हाय, पण आता काय करता? ते म्हणले 5,000 द्या. म्हणलं बरं 5 देतो बाबा, पण राहू द्या. 5,000 कस तरी भजनी मंडळ थांबिलं बाबा. आणि मग ते थांबलं बा. आता दुसऱ्या दिवशी मातीच करायची होती महाराज. तर ते काय झालं, रात्री मला झोप लागली, भजनी मंडळ झोपलं आणि पोरगं झोपलं, आणि या सगळ्याच्या झोपण्यात काय झालं, काशीहून एक येडं चलत आलं. त्याला अशी लांब दाढी, ते आलं तिकून चलत बरं का. ते जरा थोडं येडं होतं, साई गायराट होतं, आणि त्याला थंडी वाजल्यामुळं अंगावर घ्यायलाच काही नव्हतं. येडं ह्या मड्याला म्हणलं चल एक दी मला पांघरायला चल काढ एक येडं म्हणलं मड्याला. आता मड देत असतंय होय, द्यायना म्हणल्यावर त्यांनी सोडल्या सुताळ्या महाराज. जशा सुताळ्या सोडल्या अण्णा त्याला ढकलून येडं घुसलं त्याच्यात. येड्याने घेतलं तोंडार वास आणि 2-4 कुत्रे आले, अण्णा उचलला हडका सगट सुपडा साप अण्णा. आम्हाला काय स्वप्न पडलं होय, आम्ही सकाळी उठलं की येडंच उचललं, गोईंग टू काशी. ब्राह्मण गोळा झाले, कुठून आले? बीड जिल्हा. बाबो लय लांब आले. म्हणलं लय पवित्र अन्न आणलाय, घ्या ताटीवर. त्यांनी असा ताटीवर घेतला. आता आम्हाला रात्री बदललेलं माहीत नव्हतं, आम्ही असं बाजून उभा राहिलो. तर ते म्हणले बाबा इथं 2 पद्धती आहेत. म्हटलं काय? म्हटलं ते पहिली पद्धत अशी या मड्याची बोली लावतात, लावा ना. 1 लाखावर बोली गेली त्याची, देऊ म्हणलं 1 लाख रुपये. 1 लाख रुपये माझ्या खिशात ठेवले. आणि दुसरी एक बोली म्हटले गंगेचं पाणी आणा. आम्ही आपलं गंगेचं पाणी आणून दिलं. म्हटलं ते काय, गंगेचं पाणी असं हातात घ्यावं लागतं, त्याच्यात मंत्र म्हणावे.
श्वास झालं जप माळ मन.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक 11, 12 आणि 13 डिसेंबर 2020. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.